सुनील शिंदेंना हरवण्याची स्वप्न बघता, सचिन भाऊंना हरवण्याची स्वप्न बघता, तुम्ही आधी त्याला त्याच्यासमोर उभे राहा ना इलेक्शनला. माझा काका म्हणून चला, मी तुम्हाला Challenge देतो. येणारी महानगरपालिका निवडणूक असेल, लढवा निशिकांत शिंदेच्या विरोधात. मग आता का डिपॉझिट बघा तुम्ही. अहो आज माझा काका म्हणून ठीक आहे, आज तुम्ही जर बघितलं संदीप देशपांडेंना सांगा, आदित्य साहेब लांब राहिले, सुनील शिंदे साहेब लांब राहिले, सचिन भाऊ लांब राहिले. तुमच्यात हिंमत असेल तुम्ही निशिकांत शिंदेना सांगा निवडणूक लढवा आणि त्यांच्या विरोधात उभा राहा. सर्वात मोठा शॉक म्हणजे अमित ठाकरे शंभर टक्के माहीममधून पडणार. जे आपल्या स्वतःच्या मुलाला निवडून आणू शकत नाही, मला वाटतं त्यांनी बाकी आमदारांबद्दल बोलू नये. आज तुम्ही बघा मनसेची ओळख म्हणजे काय, तर वसुलीखोर पक्ष. जर आज जर तुम्ही तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना सक्षम केलं असतं तर कदाचित ते दोनशे चारशेसाठी कोण गेले नसते इथे तिथे. टाईम टू टाईम ती क्रेज कमी होते आणि मला वाटतं आता राज ठाकरेंची ती क्रेज उरलेली नाही. त्यामुळे आता पहिले लोक एक एंटरटेनमेंट म्हणून त्यांच्या सभांना जायचे, आता मला वाटतं एंटरटेनमेंट पण त्यांना त्यात काय भेटत नाही, कारण दर जसे लोक कपडे बदलतात तसे ते आजकाल भूमिका बदलायला लागलेत. हे सगळे सारखेच आहेत, मिलिंद देवरा काय, तो संदीप देशपांडे काय, हे सगळे सारखे आहेत. मुळात त्यांचा वरळीशी काही संबंधच नाही आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल ते काय बोलतात, ते काय करतात, तेवीस तारखेला नक्कीच त्याचं उत्तर लोक त्यांना देतील.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीचाच विषय निवडणुका, वरळी विधानसभेच्या निवडणुका. वरळी विधानसभेच्या निवडणुका मुंबईसाठी, मुंबईकरांसाठी, महाराष्ट्रासाठी विशेष लक्षणीय ठरत आहेत. तीन तीन दिग्गज उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इतरही उमेदवारांनी आपला प्रचाराचा जोर लावलेला आहे. एकूण दहा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. चाय पे चर्चा असा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. हॉटेल कृष्णा, वरळीतील हॉटेल कृष्णामध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि आपल्यासोबत युवा सेनेचे Siddhesh Shinde आहेत. आमदार सुनील शिंदे यांचे सुपुत्र सिद्धेश हे देखील राजकारणात सक्रिय आहेत. युवा सेनेचे ते धडाडीचे कार्यकर्ते मानले जातात. सिद्धेशजी, स्वागत आहे आपलं. काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा जांभोरी मैदानात झाली. राज ठाकरे यांची ही दुसरी वेळ आपल्या वरळीमध्ये सभा घेण्याची. वरळी हा मतदारसंघ आमदार सुनील शिंदेंनी पिंजून काढलेला. आमदार सुनील शिंदेंचा अजूनही वरळीमध्ये एक वलय आहे असं म्हटलं जातं. याच वरळीतून संदीप देशपांडे यांनी आदित्य ठाकरेंवरती अनेक आरोप केलेले आहेत, आपल्या पक्षावरती आरोप केलेले आहेत, अनेक कॉन्ट्रॅक्ट्सबद्दल आणि अनेक बऱ्याचशा आर्थिक विषयांबद्दलही त्यांनी हल्ले चढवलेले आहेत. हे सगळे विषय आपण पूर्ण भाषणात ऐकलेलेच असतील. काय सांगताय आपण, काय प्रतिउत्तर आहे याच्यावरती?
जांभोरी <clears throat> जांभोरी मैदानच्या तीस टक्के भागात त्यांनी सभा घेतली. आमचे जे पक्षाचे कार्यक्रम होतात त्यासाठी पण आम्ही साठ टक्के भाग जांभोरीचा घेतो. त्या तीस टक्के भागात अर्धे तर भाड्याने आणलेले, मोरणा मुंबईतून बसेस बिसेस आल्या. मला वाटतं राज ठाकरे पाच वेळा जरी वरळीत आले तरी आदित्य साहेबांच्या सभेचे दहा टक्के गर्दी पण ते जमा करू शकत नाही. ठीक आहे, एक एका प्रत्येक ते बोलतात ना, एका हिरोची क्रेज असते, वेळ टाईम टू टाईम ती क्रेज कमी होते आणि मला वाटतं आता राज ठाकरेंची ती क्रेज उरलेली नाही. त्यामुळे आता पहिले लोक एक एंटरटेनमेंट म्हणून त्यांच्या सभांना जायचे, आता मला वाटतं एंटरटेनमेंट पण त्यांना त्यात काय भेटत नाही, कारण दर जसे लोक कपडे बदलतात तसे ते आजकाल भूमिका बदलायला लागलेत. त्यामुळे मला वाटतं आता जे एंटरटेनमेंट म्हणून जायचे ते पण जात नाहीत. त्यामुळे मला वाटत नाही आता ह्यांचा काही टिकाव अजून काही महिने राहील.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
पण स- सिद्धेशजी असं देखील ते ठामपणे सांगतात, त्यांचे कार्यकर्ते संदीप देशपांडे बरेच महिने या ठिकाणी वरळीमध्ये प्रचार करतायत आणि लोकांचा त्यांना प्रतिसाद मिळतोय असं सगळं त्यांचं म्हणणं आहे. घ्या, आपली चहा पण आली. तर काय सांगताय? त्यांचं असं म्हणणं आहे की वरळीकरांच्या खूप समस्या आहेत, तक्रारी आहेत आणि ह्या प्रस्थापित आमदारांवरती त्यांची नाराजी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि वरळीमध्ये हे सा सातत्याने त्यांनी अनेक विरोधी ह्या दोन्ही विरोधी पक्षांनी म्हटलेलं आहे, शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी किंवा इतर विरोधकांनी, की वरळीमध्ये तीन तीन आमदार आहेत तरी कामं झाली नाहीत वगैरे वगैरे. हे तर नेहमीच आहे, अनेक वर अनेक महिने आपण हे ऐकतोय. काय सांगताय आता हे निवडणुकीच्या आपण ऐन मुमेंटला आलो आहे, सहा दिवस राहिलेत मतदानाला, सांगा.
संदीप देशपांडेंना खरंच समस्या कळल्या असत्या तर ते दादरमधून महापालिकेची निवडणूक हरले नसते. आमदारकीला ते पडले, महानगरपालिकेला पडले आणि आता मला वाटतं त्यांच्या पक्षासाठी सर्वात मोठा शॉक म्हणजे अमित ठाकरे शंभर टक्के माहीममधून पडणार. जे आपल्या स्वतःच्या मुलाला निवडून आणू शकत नाही, मला वाटतं त्यांनी बाकी आमदारांबद्दल बोलू नये. वरळीत जितके आमदार आहेत तितके तुमच्या अख्ख्या पक्षात नाहीत. त्यामुळे मला वाटतं मनसेची तेवढी योग्यता नाही, राज ठाकरेंची तेवढी योग्यता नाही, तर संदीप देशपांडेंची नाही. मला वाटतं वरळीत आज येऊन तुम्ही आम प्रस्थापित आमदारांबद्दल बोलता तर मला वाटतं एवढी योग्यता तुमची नाही आणि तेवढी योग्यता तुमची कधी होणारही नाही. तुम्ही माहीममध्ये हरलात, वरळीत आलात, उद्या वरळीतून हराल शिवडीत जाल, शिवडीतून हराल माहीममध्ये जाल. हळूहळू तुम्ही स्वतः तुम्ही आणि तुमचा पक्ष या मुंबईतून कधी हद्दपार होईल हे तुम्हालाही कळणार नाही. त्यामुळे ह्यांना इतकं सिरियसली घेण्याची गोष्ट नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नाही, पण सिद्धेशजी सेम आरोप हे मुरली देवरांचे पुत्र मिलिंद देवरा देखील आणि त्यांच्या पक्षाची इतर पदाधिकारी देखील हेच म्हणत आहेत आणि हा मुद्दा ह्या वेळेच्या निवडणुकीत वरळी विधानसभेमध्ये हीच त्यांची टॅगलाईन चाललेली आहे. तर आदित्य ठाकरेंवरती तर अदृश्य आमदार, मिस्टर इंडिया अशा देखील टीका होत आहेत वारंवार, हे ऐकायला मिळत आहे. काय सांगताय?
हो, पाच वर्ष मिलिंद देवरा पण इकडे खासदार होते.
मग लोकांनी त्यांना पाडलं ना. मग अदृश्य आमचे आमदार की मिलिंद देवरा? तुम्ही म्हणालात मिलिंद देवरा, मिलिंद देवरांचा वरळीशी संबंध काय? आमदार होते, लोकांनी त्यांना नाकारलं, मलबारीमध्ये राहतात ते. आज मला वाटतं वरळीत येऊन त्यांचं काही होणार नाही. राज्यसभेचे खासदार आमदारकीला उभे राहतात. एवढीच तुमच्यात हिंमत होती, एवढीच तुमच्यात धमक होती, तर तुम्ही राज्यसभेचा राजीनामा देऊन विधानसभा लढवायला पाहिजे होती. म्हणजे तुम्ही कुठेतरी एक आपलं फॉर्मॅलिटी म्हणून उभं राहता की ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे हरणार तर शंभर टक्के, हरलो तर आपली राज्यसभा आहेच. त्यामुळे हे सगळे सारखेच आहेत. मिलिंद देवरा काय, तो संदीप देशपांडे काय, हे सगळे सारखे आहेत. मुळात त्यांचा वरळीशी काही संबंधच नाही आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल ते काय बोलतात, ते काय करतात, तेवीस तारखेला नक्कीच त्याचं उत्तर लोक त्यांना देतील.
शेवटचा प्रश्न, संदीप देशपांडे यांनी जांबोरी मैदान जांबोरी मैदानच्या शेजारीच हा प्रोजेक्ट बनतोय, त्या ठिकाणची कॉन्ट्रॅक्ट पण यांची, असे सगळे एक प्रकारे आरोप केलेले आहेत. म्हणजेच ठाकरे गटाची, उबाठाची लोकांचीच ही कॉन्ट्रॅक्ट्स वगैरे चालतात या ठिकाणी, असं त्यांनी त्या ठिकाणी सभेमध्ये उल्लेख केलेला, त्याच्यावर काय सांगताय?
कसलं कॉन्ट्रॅक्ट? आता काय आपला दगड विटा लावायला काय शिवसेनेवाले जातात की आमची लोकं जातात? बघा, मोठ्या नामांकित कंपनीला त्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. आता मोठी ना, आता जर तुम्हाला वाटत असेल आमच्या पक्षातल्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट मिळतात वगैरे, तर ती एवढी मोठी कंपनी आहे, त्यांना आमची लोकांची काय गरज ही कामं कंप्लीट करायला? त्यांच्याकडे मोठमोठ्या कंपन्या आहेत, स्वतः एक मोठी इस्टॅब्लिश्ड फर्म आहे, त्यांच्याकडे त्यांच्या त्यांचे सोर्सेस आहेत, ते त्यांच्याकडून कामं करून घेतात. त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांना बघा आता कसं आहे, शिवसैनिक असले म्हणजे हे नाही की त्यांनी कामं धंदे करू नये. आता ठीक आहे, शिवसैनिकाचा कुठल्या ना कुठल्या शिवसैनिकाचा काहीतरी व्यवसाय असेल, कोण आपलं कन्स्ट्रक्शन रिलेटेड काही रिपेअर वर्कमध्ये वगैरे असेल, तर त्या ज्या विकासक आहे त्याला वाटलं असेल की बाबा ही कंपनी योग्य आहे, हा माणूस योग्यतेने काम करू शकतो. आता जर इतका मोठा बिल्डर आहे तो काही छोट्या गोष्टीवर तर कॉम्प्रोमाइज करणार नाही. त्यामुळे नक्कीच जर त्याला वाटत असेल हा माणूस योग्य आहे, तिने दिलं असेल काम, तुमच्या पोटात का दुखतंय? तुम्ही आमदार बना, तुमच्या तुमचं जर लोकं ऐकत असतील तुम्ही कामं द्या. आज तुम्हाला जर तुम्ही तुमचे ज्यावेळेला तेरा आमदार होते, तुम्ही स्वतःचे खिसे भरले, त्यावेळेला जर तुमच्यात एवढंच जर तुमच्यात होती कार्यकर्त्यांसाठी तर तुम्ही घ्यायचं. आज तुमचे आज तुम्ही बघा, मनसेची ओळख म्हणजे काय, तर वसुलीखोर पक्ष. जर आज जर तुम्ही तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना सक्षम केलं असतं तर कदाचित ते दोनशे चारशेसाठी कोण गेले नसते इथे तिथे. त्यामुळे ठीक आहे, कामं देतात ते वि विकासकाचा आणि ज्याला काम भेटतं त्याचा प्रश्न आहे. इथे काय आमच्या सांगण्यावरून कुठल्या चौथी पास माणसाला कोण बिल्डरची कामं देत नाही. त्यामुळे ठीक आहे. तर काय
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
या ठिकाणी सिद्धेशजी त्यांनी संदीपजी देशपांडेंनी गंभीर आरोप केले की ही पार्किंगची जागा आमदारांचे बंधू Nishikant Shinde यांनी ताब्यात घेतली, हडपली आहे, कॅप्चर केली आहे असं त्यांनी म्हटलं आहे. सभेला विचारलं ही कोणाच्या ताब्यात आहे, तर आमदारांच्या बंधूचं नाव काय, अशा पद्धतीने कॉल देऊन त्यांनी विचारलं. हा एक सनसनाटी विषय ठरतोय वरळीमध्ये, तुम्ही काय सांगताय?
म्हणजे तुमचे काका Nishikant Shinde.
अहो आज अहो आज माझा काका म्हणून ठीक आहे. आज तुम्ही जर बघितलं, संदीप देशपांडेंना सांगा, आदित्य साहेब लांब राहिले, सुनील शिंदे साहेब लांब राहिले, सचिन भाऊ लांब राहिले. तुमच्यात हिंमत असेल तुम्ही निशिकांत शिंदेना सांगा निवडणूक लढवणे, त्यांच्या विरोधात उभा राहा. आज तुम्हाला कळेल तो वसुलीखोर आहे की लोक खरंच. आता पार्किंग जी हडपली म्हणजे काय, आम्ही काय गावगुंड नाही ना कुठले. आज त्याच पार्किंगमध्ये तुम्ही बघाल तर आपल्या इकडचा जो गुजराती समाज आहे त्यांचे वर्ष पूर्ण वर्ष काही ना काहीतरी कार्यक्रम असतात. आणि ठीक आहे, नक्कीच जर तुम्हाला वाटतं ती जागा आम्ही हडपली, सरकार तुमची आहे, शाळा बांधा ना. तुम्हाला वाटतं शाखे शाळेसाठी ती जागा आरक्षित आहे, सरकार तुमची आहे, नाहीतरी तुम्ही त्यांच्यावरच जगताय ना. त्यांच्या आज तुम्ही वेळा तुम्हाला ज्या वेळेला वाटलं की बाबा एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून तुम्हाला काहीतरी भेटेल तेव्हा तुम्ही शिंदेसाहेब शिंदेसाहेब केलं आणि आता लगेच तुमच्या विरुद्ध उमेदवार दिला तर तुम्ही त्यांच्या विरोधात गेलात. आता तुम्ही भाजपचे गुण गाताय, उपमुख्यमंत्री तुमचे आहेत, मग इतके वर्षात तुम्ही का नाही, अडीच वर्षात तुम्ही का तिथे शाळा बांधू शकले नाही? लोअर परेलचा महाराजा जो गणपती आहे हा तिथे वर्षानुवर्ष बसतोय. त्या मंडळाची एक वेगळी खासियत आहे. स्वर्गीय दत्ताजी नलावडे साहेबांपासून माजी आमदार गणपत कदम असतील व शिवसेनेचे असतील व इवन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक जे आज मला वाटतं खऱ्या अर्थाने दुखावले आहेत, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षप्रमुखांना खरंच योग्य वाटलं नाही की बाबा वरळीतला एखादा उमेदवार द्यावा, तर ते जे दुखावलेले कार्यकर्ते आहेत, ते जे दुखावलेले पदाधिकारी आहेत, यातले अनेक जण त्या मंडळी गणपतीच्या मंडळात सदस्य आहेत. तर तुम्ही त्यांना विचारा की खरंच हडपली आहे की तिथे खरंच कितीतरी लोकोपयोगी तिथे कार्यक्रम होतात, गणपती असतो, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि तुम्हाला जर खरंच वाटत असेल की बाबा आमदारांचा भाऊ हडपतो, आमदारांचा भाऊ हे करतो ते करतो, तर द्या ना Challenge त्यांना, त्यांना सांगा निवडणूक लढव माझ्या विरोधात, मग तुम्हाला तुमचं उत्तर भेटेल. तुम्ही आदित्य साहेबांना हरवण्याची स्वप्न बघता, तुम्ही सुनील शिंदेंना हरवण्याची स्वप्न बघता, सचिन भाऊंना हरवण्याची स्वप्न बघता, तुम्ही आधी त्याला त्याच्यासमोर उभे राहा ना इलेक्शनला. माझा काका म्हणून चला, मी तुम्हाला Challenge देतो, येणारी महानगरपालिका निवडणूक असेल लढवा निशिकांत शिंदेच्या विरोधात, मग आता का डिपॉझिट बघा तुम्ही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
हे सिद्धेश सुनील शिंदे होते. एक मोठं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. विरोधकांनी निशिकांत शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवून पाहावी असं त्यांनी आवाहन दिलेलं आहे. या ठिकाणी तुमचं डिपॉझिट जप्त होऊ शकतं असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. काल झालेल्या आरोपांचं त्यांनी खंडन केलेलं आहे, प्रतिउत्तरं दिलेली आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.